आज सतरा जानेवारी, आज ध्वजारोहणाचा नियोजित कार्यक्रम अनेक मान्यवर, सगळे संत महंत सत्पुरुष व सर्व आमदार खासदार आजी माजी यांच्या उपस्थितीत, अनेक उद्योजक, वारकरी संप्रदायाचे हजारो लोकांच्या उपस्थितीत आज हा ध्वजारोहणाचा एक अद्भुत कार्यक्रम इथं अत्यंत उत्साहाने सुसंपन्न झाला. यात सर्व महिला व पुरुष यांनी अगदी मोठ्या प्रमाणात साथ दिली. वृंदावरून आलेल्या अनेक संतांच्या मुखातून अगदी मंत्रोच्चाराने मुखोल्लास झाला. त्यामुळे ह्या कार्यक्रमाला एक विशेष शोभा आली. श्री हनुमानजी महाराज यांचं आगमन आज या ग्राउंडवर झालेलं आहे ध्वजेच्या रूपानं. तर या कार्यक्रमामध्ये आता सत्तावीस तारखेपर्यंत अनेक विविध कार्यक्रम आहेत. उद्याला शोभायात्रा आहे, वीस तारखेला राम जन्म, बावीस तारखेला राम विवाह आणि सव्वीस तारखेला रामराजाभिषेक आणि महादिंडी ही सत्तावीस तारखेला सुरुवात होणार आहे. हे महादिंडीचं दर्शन अत्यंत अद्भुत आपल्याला करायचं आहे. सर्व भाविकांना विनंती की आपण यामध्ये सम्मिलित व्हा. बावीस तारखेला खास करून एक आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं देखील इथे उपस्थिती राहणार आहे. त्यांचं देखील उद्बोधन आपल्याला वीस मिनिटं ऐकायला मिळालेलं आहे. त्यामुळं आपण सर्वांनी मुख्यमंत्र्यांच्या या काम आलेल्या ह्याला प्रतिसाद द्यावा व त्यांचं स्वागत करावं.